काय थर्टी फर्स्ट आहे, तू बोललेली काहीतरी बनवणार आहे.
हो, मी बनवलंय ना बाळा.
काय?
बिर्याणी भात बनवलाय ना. त्यांच्या घरी काही ना काही असतं. लास्टचा दिवस आहे वर्षाचा आणि सगळ्यांच्या घरी नॉनव्हेज काय काय बनवतं. तर आम्ही आज बिर्याणी भात बनवला आहे. गरम आहे रे. हा बघा, पापड बनवले, कोशिंबीर बनवले. बघू ते हे आण रे रुमाला, काय करू नको. हा बघा पुलाव भात आमचा,
हा आमचा भात, बिर्याणी भात,
मस्त कोशिंबीर, मस्त पापड, छान छान मस्त वास येतो ना. हे बघा, दाखवा त्यांना.
पापड आहे.
या आमच्याकडे खायला, बिर्याणी भात पार्टी करायला.
तुम्ही बी
ये ना.
कसं वाटतंय बाळा? छान वाटतंय ना? मस्त वास येतोय ना?
चांगलं वाटत असेल तर तुम्हाला लाईक कमेंट करा आणि लाईक बी करा.
हा हा, आता तुम्ही
तर आमच्या यूट्यूबच्या मित्रांनो, आमची यूट्यूबची फॅमिली, तुम्हा सर्वांना आमच्या वाळुंज परिवाराचा नमस्कार. तर आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे. सगळेजण म्हणतात थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट. त्या आजच्या दिवशी जे खाणारे पिणारे असतात ते तर माहिती आहे आज काय करतात, कोण दारू पितं, कोण नॉनव्हेज खातात, सगळं असते. पण आम्ही काय तसं काय खात पित नाही, काय नाही. आम्ही एकदम माळकरी माणसं आहे. आमच्या घरी नॉनव्हेज पण होत नाही, काय नाही. पण आमचा हा गट्टू आहे, ज्याला आम्ही गट्टू म्हणतो, आमचा गहू, तो त्याच्या मम्मीला बोलला होता. काय बोलला होता ग?
मम्मा आज काय तू बनवणार आहे ना
बिर्याणी करा
असा बोलला होता, तर मी बनवलं त्याचं बिर्याणी.
आणि कोशिंबीर
त्याच्या आईला बोलला होता, आई आज 31st आहे, सगळीकडे पार्टी बिर्टी असे करतात. माझे मित्र पण बोलले होते की आम्ही आज घरी असं करणार, आम्ही तिकडे जाणार आहे, आम्ही आमचे परिवार म्हणजे हॉटेलात जेवायला जाणार आहे, असं तसं.
तुला अजून
तर म्हणलं आपल्याला काय तेवढं करता येत नाही बाबा, आपण काय एवढं मोठे नाही आहेत. मग त्याला मग आम्ही काय केलं, मग दुकानातून बिर्याणीचे तांदूळ आणले आणि त्याचं मग आम्ही बिर्याणी भात केला आहे. छोटासा प्रयत्न होता, तो केला आहे. माझी बायकोने सगळं दाखवलं आहे, तुम्हाला सांगितलं कसं केलं काय ते. हे बघा, हा आमचा आता जेवणाचा बेत आहे. छोटीशी पार्टी आहे आमची नवीन वर्षाची.
पापड आहे.
आम्ही काय असं खाऊन पिऊन वगैरे नवीन वर्ष दुःखात नाही घालवणार, कुठं पडणार बिडणार ते तसलं आपल्याला नाही पटत. नवीन वर्ष यायचं ते आनंदात आणि सुखात जावं, म्हणजे चांगल्या पद्धतीने यावं, हां आहे की नाही, तोच आमचा एक प्रयत्न आहे.
तुमचा बी.
बस एवढं सांगायचं होतं. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की कमेंट करा आणि कुठे काय चुकलं असेल तर क्षमा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही.
बाय.
बाय करा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि हा, तुम्हा सर्वांना, आमच्या यूट्यूब फॅमिलीला, सर्वांना मित्रांना आमच्या वाळुंज परिवारातर्फे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटी जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना.
आणि बिर्याणी खायला या. हा. आणि बिर्याणी खायला या.
<laughs>
आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
हो हो, आता ह्या वर्षी एवढा काय आम्ही व्हिडिओ नाही टाकले, पण आता नवीन वर्षात भरपूर मी सगळे म्हणजे आता बघा व्हिडिओवरती व्हिडिओ येतील, नक्कीच तुम्हाला भरपूर मनोरंजन करण्यासारखे आमचे व्हिडिओ येतील, जरूर येतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.